नमस्कार मित्रांनो, मी सचिन डेरे. विधानसभा निवडणूक स्पेशल काय रे भावा कोणाची हवा या विशेष कार्यक्रमात तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत. विधानसभेची निवडणूक तोंडावर आलेली आहे आणि या निवडणुकीमध्ये मतदान प्रक्रिया संपन्न होणार आहे. गावागावामधील राजकीय वातावरण तापू लागलेलं आहे. खऱ्या अर्थानं सत्तेच्या चाव्या कोणाकडे राहणार आणि जनता कोणाला घरी बसवणार या संदर्भामध्ये चर्चा करण्यासाठी मी आज जुन्नर तालुक्यामध्ये शैक्षणिक, सांस्कृतिक आणि सामाजिक क्षेत्रात अग्रेसर असणाऱ्या पिंपरी पेंढार या गावामध्ये आलेलो आहे. काही ग्रामस्थ माझ्या समेत आहेत. दादा, काय सध्या काय वातावरण आहे? तुमचं नाव काय? बोला बोला, तुमचं नाव काय?
देवराम शिंदे. देवराम शिंदे.
सध्या इलेक्शन आहे, 5 उमेदवार रिंगणामध्ये आहेत. तुम्हाला माहिती आहे कोण उमेदवार आहेत? कोण कोण आहे?
एक शरद सोनवणे, एक बुचकेबाई, एक अतुल बेनके आणि एक आपलं हे सर आपलं काय सतीश शेरकर.
सत्यशील शेरकर. आशाताई पण आहे.
आशाताई आहे.
दादा, तुम्ही या गावचे एक ग्रामस्थ आहात. जुन्नर तालुक्याचा विकास झालाय?
नाही नाही, विकास भरपूर झाला. विकासाचं काय नाही, चांगलं आहे.
चांगला विकास झालाय. तालुक्याचे आमदार अतुल बेनके होते. अतुल बेनकेंनी चांगला विकास केलाय.
चांगलं काम केलं, चांगलं काम केलं.
कामावरती समाधानी आहात?
आहे आहे आहे, समाधानी आहे.
तुमच्या गावामध्ये कोणती अशी ठळक विकास कामं झाली ज्याच्यावर तुम्ही समाधानी आहात?
रोड झाले, अमकं तमकं आहे, बरंच झाले.
चांगलं झालेलं आहे.
चांगलं झालं.
परंतु त्याचबरोबर शरददादा सोनवणे हे देखील आमदार होण्यासाठी इच्छुक आहेत.
त्यांनी चांगलं काम केले, त्यांनी चांगलं काम केलं.
सत्यशील शेरकर हे सुद्धा आमदार होण्याचा दावा करतायत.
होऊ शकतात ते.
होऊ शकतात.
हां.
या ठिकाणी काल शरद पवार साहेबांची सभा झाली, सभेला गर्दी होती. या ठिकाणी पवार फॅक्टर कुठेतरी जुन्नर तालुक्यामध्ये काम करेल?
हां हां, आणि पवाराशिवाय मजाही नाही.
पवार साहेबांशिवाय मजा नाही. परंतु सत्यशील शेरकर लोकांना सांगतात माझ्याकडे पाहून मतदान करू नका, पवार साहेबांकडे पाहून
पवार साहेबांकडे आम्ही मतदान करणार.
पवार साहेबांकडे पाहून मतदान करणार आहे. या ठिकाणी पवार फॅक्टर काम करेल आणि त्यामुळे सत्यशील शेरकर हे जुन्नर तालुक्याचे आमदार होतील असं या दादांचं म्हणणं आहे. माझ्यासमोर आणखीनही ग्रामस्थ आहेत. दादा, काय सांगशील, काय नाव आहे तुझं?
तुषार जोरी.
सध्या काय गावात कामं काय चालली आहेत?
सध्या गावात शेतीचीच कामं आहेत. बाकी
काय सध्या शेतीची कुठली कामं चालली आहेत?
शेतीचं आता कांदे काढणीला आले, द्राक्षांच्या फवारण्या, बाकी
हे जे गाव आहे कृषीप्रधान गाव आहे, शेतीचा विकास झालाय चांगला?
शेतीचा विकास शेतकऱ्यांनीच केला आहे, सरकारने नाही केला.
सरकारने नाही केला. युती सरकार सत्तेमध्ये होतं, शेतकऱ्यांसाठी काही केलं नाही युती सरकार?
युती सरकारपेक्षा महाविकास आघाडीचं सरकार चांगलं होतं शेतकऱ्यांच्या बाबतीत.
बाकी मग युती सरकार हे शहरामध्ये जे नोकरदार वर्ग आहे त्यांनाच खुश करण्याचं काम करते. महाविकास आघाडीचं सरकार जे होतं त्यांनी शेतकऱ्यांची कर्जमाफी केली आणि दुधाला वगैरे चांगला हा भाव दिला होता त्यांच्या काळात. पण आता अनुदानाचं, दुधाच्या बाबतीत अनुदानाचं यांनी काढलेलं आहे, पण ते एवढी क्लिष्ट प्रक्रिया आहे का शेतकरी त्याच्यातून असं गोंधळलेल्या अवस्थेत आहे. काहींचे अनुदान आलेत, काहींचे जमा नाही झाले, असंच चाललेलं आहे.
या ठिकाणी एका पक्षातून दुसऱ्या पक्षात, दुसऱ्या पक्षातून तिसऱ्या पक्षात, निष्ठा हा शब्द कुठेतरी आता पुस्तकातच वाचायला भेटतोय.
हा, बरोबर आहे. निष्ठा पाहिजेच तशी आणि जो प्रामाणिक आहे आणि त्याचंच काम करायला पाहिजे लोकांनी. पक्षाशी
जुन्नर तालुक्यामध्ये दादा 5 वर्षात विकास कामं झाली?
विकास कामं चालूच आहेत, काही केंद्राच्या माध्यमातून आहे, राज्याच्या माध्यमातून आहेत. पण मला वाटतं याच्या आधीच्या 5 वर्षात पण चांगली कामं झाली आणि ह्या 5 वर्षात पण झाली.
आमदार अतुल बेनके होते, आमदार अतुल बेनके यांच्या कामावरती तू समाधानी आहेस?
हा, ठीक आहे, चांगली कामं केली त्यांनी, पण जे अशी तरुणांचा जे प्रश्न आहेत ना ते हाताळण्यात ते अयशस्वी झालेत असं मला वाटते.
तुला काय वाटतं, तरुणांसाठी हे जेवढे 5 उमेदवार आहेत रिंगणामध्ये महत्त्वाचे, यांच्यापैकी कोण चांगलं काम करू शकेल?
ठीक आहे, आता ह्या 2 उमेदवारांमध्ये, 5 उमेदवारांमध्ये शरददादा आमदार होऊन गेलेत, अतुलदादा आमदार झालेत. आता नवीन चान्स सत्यशील शेरकरांना देऊन बघायला काय अडचण आहे.
परंतु जनतेमधनं एक सूर असाही ऐकायला भेटतो की शेरकरांनी फक्त कारखाना सांभाळायला पाहिजे होता, आमदारकीच्या फंदात पडायला नको.
नाही, असं काय नाही. कारखाना सांभाळायचा, आता समजा एखादा शेतकरी त्यांनी नोकरीला जावा नाही का, मग ते कारखान्याचे चेअरमन होते, काय नाही त्याने आमदार व्हायलाच पाहिजे ना.
शेरकर जुन्नर तालुक्याचा विकास करू शकते?
आता त्यांचं कसं विजन आहे ते आता त्यांचं विजन समोर आल्यानंतर कळेल आपल्याला. जुन्नर तालुक्याचा विकास आता जे आमदार केलं उभे राहिले त्यांनी तर काय आधी विजन मांडलं नव्हतं. आता ठीक आहे, शरददादांचं चाललंय, छत्रपतींचा पुतळा वगैरे, बिबट सफारी मंजूर केली, पर्यटन तालुका केला. यांचं अजून काही नवीन विजन असेल तर ते अंमलात आणतील ना.
शेरकरांनी त्यांचं विजन जनतेला सांगितलं नाही अजून?
नाही नाही, व्हिजन म्हणजे आता जे शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत जे मेन ते त्यांनी सांगितलेत. बाकीचं आता तालुक्याच्या बाबतीत काय असेल त्यांनी सांगितलं का भाजीपाल्यासाठी चांगलं, शेतकऱ्यांसाठी व्यासपीठ तयार करू म्हटले. बघू आता.
शरद पवार फॅक्टर जुन्नर तालुक्यात काम करेल?
हा, महाविकास आघाडी सरकार जुन्नर तालुक्यात चालणार आहे.
कारण लोकसभेला अमोल कोल्हे यांना लोकांनी निवडून दिलं होतं, पवार फॅक्टर कुठेतरी त्या ठिकाणी दिसून आला की शरद पवारांमुळं या ठिकाणी कोल्हे खासदार झाले. यावेळेस देखील असं काही चित्र असेल?
हा चित्र असणार ना साहेब. आता काय झाले, राष्ट्रवादीचे 2 गट झाले, शिवसेनेचे 2 गट झाले आणि राष्ट्रवादीचा बहुतांश म्हणजे जे पुढारी वर्ग आहे तो घड्याळाकडे आकर्षित आहे आणि जी सामान्य जनता आहे ना ती पवार साहेबांकडेच आहे. तसंच शिवसेनेचं पण झालेलं आहे, पुढारी वर्ग मुख्यमंत्र्यांच्या मागे गेला आहे आणि बाकीचा उद्धव ठाकरेंच्या मागे आहे, असंच झालेलं आहे.
लोक शरद पवारांच्या विचारांना पसंती देते.
हां
अतुल बेनके म्हणतात मी तालुक्यासाठी 3300 कोटी रुपयांचा निधी आणला.
हां ठीक आहे, आणला असेल त्यांनी, पण आता जे कामं झालेत ते जनतेसमोर आहेच आहेत ना. जनता ठरवेल कोणाला आमदार करायचं कोणाला नाही करायचं.
पण युवक म्हणून सत्यशील शेरकर तालुक्याचा चांगला विकास करू शकतो.
हां, नवीन युवकांना संधी द्यायलाच पाहिजे ना राजकारणात, का नाही द्यायला पाहिजे? आणि पिढ्यानपिढ्या तेच नको ना आपल्याला.
पिढ्यानपिढ्या नको आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे दादा तुमचं?
संतोष कुटे.
काय व्यवसाय काय करताय?
शेती.
शेती. सध्या काय आहे शेतामध्ये?
शेतामध्ये कांदे आहेत आणि वांगी वगैरे, द्राक्ष आहेत थोडी.
हां हां हां. 5 उमेदवार रिंगणामध्ये आहेत, काय कसं पाहता तुम्ही पाचही लोकांकडं?
पाचही उमेदवार तसे भक्कम आहेत, तसे उमेदवार चांगले आहेत सगळे.
काय अतुल बेनके आमदार होते, त्यांच्या कामावर समाधानी आहात?
नाही, त्यांचे काम चांगले आहे, पण ते तेवढे गद्दारी करून बाहेर गेल्यानंतर त्याच्यामुळे ते थोडे लोक नाराज आहेत. थोडी आपल्या शरद पवार साहेबांना सोडायला नव्हतं लागत त्यांनी, ते सोडल्यामुळे थोडे नाराज झालेत लोक, नाहीतर त्यांचे काम चांगले आहे.
पण जनतेकडनं असंही म्हटलं जातं की पवार साहेबांची साथ सोडली, परंतु अजितदादांबरोबर गेल्यामुळे तालुक्याला 3300 कोटी रुपयाचा सत्तेत गेल्यामुळे या ठिकाणी निधी मिळाला.
काम वाईट आहे असं नाही. नाही, तसं नाही. काय आलं मी
जर सत्तेत गेलो नसतो तर 3300 कोटी रुपयाचा निधी आणता आला नसता, विकास झाला नसता, असंही बोललं जातंय.
नाही, मेन म्हणजे काय झालं माहिती आहे का, अतुलदादांनी एकतर शरद पवारांना सोडायला नव्हतं लागत. हे काय आलं, ते भाजपमध्ये गेल्यामुळं भाजप सगळे शेतकरी नाराज आहेत, याच्यामुळं आता हे अतुलदादावर सुद्धा नाराज लोक राहणार.
भाजपाचा जो नाराजीचा फटका आहे तो बेनकेंना बस.
बेनकेंना बसणार, 101% बसणार, बसणार ना.
सोनवणेंचं काम कसं आहे?
त्यांचंही काम चांगलं आहे, त्यांचंही काम चांगलं आहे. पण काय होतं, थोडी गद्दारी केलेली माणसं आहेत ना, आता ही समजा उद्धवराव ठाकरे आहेत, त्यांना सोडल्यानंतर किंवा त्यांची कामं चांगली आहेत आणि ते अपक्ष लढत आहेत, हे एक त्यांचं
मग तसं पाहिलं तर सत्यशील शेरकर सुद्धा काँग्रेसमधनं राष्ट्रवादीमध्ये आयात झालेलेच नाही.
आयात झालेले आहेत. पण त्यांचे कसं आहे, हे शरद पवारांना सोडून जे आहेत ना, शरद पवारांवरती कोण नाराज नाही, आयात तर नाहीच आहेत ते, बा काँग्रेसचे होते, त्यांची युतीच होती ना, त्यांची युतीच होती ना ती,
हा, परंतु त्यांनी काँग्रेसमधनं आता काँग्रेसची विचारधारा बाजूला ठेवून या ठिकाणी राष्ट्रवादी विचारधारा स्वीकारली.
त्यांची विचारधारा एकच आहे. शरद पवारांना काँग्रेस ही विचारधारा पहिल्यापासून एकच आहे त्यांची, त्यांची काय अशी बदललेली नाही आहे ती विचारधारा. फक्त ते काँग्रेसमधून तिकीट न भेटल्यामुळे ते राष्ट्रवादीत आले, महाविकास.
महाविकास आघाडीने ठरवलं त्यांना तिकीट द्यायचं म्हणून दिलं.
हां हां दिलं.
शेरकरांनी कारखाना सांभाळावा, बाकीच्या राजकारणाच्या फंदात पडू नये असंही बोललं जातं.
कसं आहे, त्यांनी आता कारखाना चांगल्या प्रकारे सांभाळला आहे, त्यांनी आता का तालुका का सांभाळू नये बुवा, असंही आमचं मत आहे ना. बाकीचे म्हणत असतील बुवा कारखाना सांभाळावा, पण आमचं मत आहे बुवा त्यांनी तालुका का नाही सांभाळावा. त्यांनी भरपूर कामगार लावले तिथं कारखान्यावरती कामाला आहेत ना.
हां.
या ठिकाणी आशाताई देखील विजयाचा दावा करतात.
आशाताईचं सुद्धा चांगलं काम आहेत, कामं चांगली आहेत, भरपूर आहेत बरं का, पण भाजप हा पक्षच खराब आहे शेतकऱ्यांच्या बाबतीत. भाजपने इथं आत्तापर्यंत कोणत्याच मालाची आम्ही आता आम्ही तळमळीने सांगतो काय, आमच्या कांद्यांना भाव नाही भेटला किंवा आज सोयाबीन आज कमीत कमी माझ्याकडे 10 टन आहे, आज 60,000च्या पुढं मार्केट पाहिजे होतं, अजून ते 40 आणि 39 आणि 38 आणि 2012ला तोच बाजार होता, आज 2024 आहे.
2012ला तोच भाव होता आणि 2024ला तोच भाव आहे.
तुम्ही सर्वे करा ना, आज खर्च किती वाढला आहे आमचा शेतीला, मालांना मार्केट नाही ना, आज खर्च मजुराची हजेरी किती वाढली.
बेनकेंच्या कामावर समाधानी नाही दादा तुम्ही?
नाही, बेनकेंच्या कामावर आम्ही समाधानी आहेत, पण त्यांनी पक्ष बदलला, जागा सोडली. मेन पहिली का गोष्ट काय, जागा नव्हती सोडायला लागत त्यांनी, नाराज, त्याच्यामुळे नाराज आहे आम्ही, बाकी नाही काय.
त्याच्यामुळे नाराजी आहे.
ते भाजपमध्ये जायला नव्हते लागत भाजपमध्ये.
दादा, काय कोण असेल तालुक्याचा आमदार?
आमचा सर्वे तर आमचा सांगतोय बा सत्यशील शेरकरच.
सत्यशील दादा शेरकर एक जे नवा चेहरा आहे, जे एक उमदं व्यक्तिमत्व आहे आणि पवार साहेबांचा आशीर्वाद पाठीमागं असल्यामुळे या ठिकाणी तालुक्याचे आमदार हे सत्यशील शेरकर असतील असं या ग्रामस्थांचं म्हणणं असलेलं आपल्याला दिसून येत आहे.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.